नाथशक्ती जगात श्रेष्ठ का मांडली सांगतो की कालिकेचं आणि मच्छिंद्रनाथांचं युद्ध झालतं, तेव्हा काय झालतं? अग अलक निरंजन मारून रिंगण बाण बीर घेतले जिंकून. जेव्हा कालिकेचं आणि मच्छिंद्रनाथांचं युद्ध झालतं, अरे अलक निरंजन मारून रिंगण 52 बीर घेतले जिंकून. अग आले मच्छिंद्रनाथ सांभाळ बीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ बीर कंगन.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
अलक निरंजन मारून रिंगण बाण बीर घेतले जिंकून, अलक निरंजन मारून रिंगण बाण बीर घेतले जिंकून. मग आले मच्छिंद्रनाथ सांभाळ बीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ बीर कंगन.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आमचे डॉक्टर साहेब यांच्याकडून नाथांच्या गाण्यासाठी बक्षीस आले, धन्यवाद. बघा मच्छिंद्रनाथांचं आणि कालिकेचं युद्ध झालं कसं? कालिका युद्ध करून आडूळ गावामध्ये विश्रांती करत असताना मच्छिंद्रनाथ शाबरी विद्येचं सिद्ध करत असताना ते विद्येसाठी कालिके मातेकडे जेव्हा जातात तेव्हा कालिका माता नुकतीच विद्या, 2 मिनिटं दादा, कालिका माता युद्ध करून नुकतीच विश्रांती करत असते आणि तेवढ्यात बडे बाबा जातात, म्हणजे मच्छिंद्रनाथ जातात कालिकेकडे आणि कालिकेकडे जाऊन म्हणतात अलख निरंजन. मग कालिकाला क्रोध आवरत नाही. कालिका मच्छिंद्रनाथांना म्हणतात कोण आहे गोसावड्या तू, माझी झोप कशी काय उडवली? तेव्हा मग मच्छिंद्रनाथ म्हणतात आई साहेब मी अशी अशी विद्या करतोय, मला त्यात तुमचे साह्य हवंय. पण कालिका रागात असते, संतापलेली असते, तिला राग येत असतो आई साहेबांना. आई साहेब म्हणते निघ इकडून, मी काय विद्या देणार बसली का? मग तेव्हा कालिका क्रोधात असते, त्यामुळे तिला कळत नाही की मच्छिंद्रनाथ हा आपलाच पुत्र आहे. तर तेव्हा त्या दोघात युद्ध काय होतात? अव मच्छिंद्रनाथांवर अव अंकारली कंकारली तिला म्हणतात महाकाली. बघा अहो अंकारली कंकारली तिला म्हणतात महाकाली, अन मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारली.
मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारली, मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारली.
अहो अंकारली कंकारली तिला म्हणतात महाकाली, अंकारली कंकारली तिला म्हणतात महाकाली.
अहो मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारली.
मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारली. मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारली.
मग मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारल्यावर मग मच्छिंद्रनाथांनी काय केलं? मग नाथाने वार्तना कर्ष शस्त्र मारील फेकून. मग नाथाने वार्तना कर्ष शस्त्र मारील फेकून. मग आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन. आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन. हो आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आता काय झालं पुढं? मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारली. अहो मच्छिंद्रनाथांवर उलटी विद्या मारली, पण तिथं कालिका माता मच्छिंद्रनाथाला हारली.
तिथं कालिका माता मच्छिंद्रनाथाला हारली. तिथं कालिका माता मच्छिंद्रनाथाला हारली.
मग मच्छिंद्रनाथ बोलले कालिकेला, हा ग तुझं बीर कंगन जाईल मी ग झोळीत घेऊन. तुझं बीर कंगन जाईल मी ग झोळीत घेऊन. म्हणून म्हणतो सगळ्यांचा नाद करा पण नाथांचा नाही. मग आले मच्छिंद्रनाथ सांभाळ बीर कंगन. आले मच्छिंद्रनाथ सांभाळ बीर कंगन.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन. हो आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आणि नाथ शक्ती जगात श्रेष्ठ का म्हणतात? कारण इथं कुठलीच तंत्रविद्या चालत नाही नाथांमध्ये. कुणी काही करू द्या, करणी करू द्या, लिंबू भारू द्या, भावली करू द्या, काही करू द्या, जिथं भगवा आहे तिथं काही चालत नाही. म्हणून अहो तंत्र मंत्र चालणार नाही केला जरी तू घात. अहो तंत्र मंत्र चालणार नाही केला जरी तू घात. आर केला जरी तू घात. काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ. काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ. काली रात का रखवाला मला बडे बाबाची साथ.
कारण मच्छिंद्रनाथ हे दत्त प्रभूंचे शिष्य होते आणि दत्तांचे जेवढे आज शिष्य आहेत, स्वामी समर्थ म्हणा, मच्छिंद्रनाथ म्हणा, सगळे टॉपचे, खरं की नाही? म्हणून काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ. काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ. काली रात का रखवाला मला बडे बाबाची साथ.
भास्कर दादा वाकडे यांच्याकडून या गाण्यात 500 रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद. असं का म्हणलं बघा. नको आडव्यात मला तू शिरू, नको खोडी माझी करू, भावल्या लिंब नको तू भारू, नाहीतर होईल खेळ सुरू.
नाहीतर होईल खेळ सुरू, नाहीतर होईल खेळ सुरू, नाहीतर होईल खेळ सुरू.
नको आडव्यात मला तू शिरू, नको खोडी माझी करू, भावल्या लिंब नको तू भारू, नाहीतर होईल खेळ सुरू.
नाहीतर होईल खेळ सुरू, नाहीतर होईल खेळ सुरू, नाहीतर होईल खेळ सुरू.
आणि बघा, तुझ्या घुरविद्येला रनाथ पंत नाही भेत, तुझ्या घुरविद्येला रनाथ पंत नाही भेत, नाथ पंत नाही भेत. काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ, काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
काली रात का रखवाला मला है बडे बाबाची साथ, काली रात का रखवाला मला बडे बाबाची साथ.
काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ, काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
काली रात का रखवाला मला है बडे बाबाची साथ, काली रात का रखवाला मला बडे बाबाची साथ.
कार्यक्रमाचे आयोजक कुठे गेलेत? अंकुश भाऊ.